आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील एका पंधरा वर्ष अल्पवयीन मुलीला एकवीस जून रोजी संध्याकाळच्या सुमारास अश्लील हातवारे करून दोन ते तीन दिवसांपासून तिचा पाठलाग करणाऱ्या आरोपीवरती विनयभंगासह पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमधील आरोपी तरुण हा गेल्या दोन तीन दिवसापासून पीडित पंधरा वर्ष अल्पवयीन मुलीचा पाठलाग करत होता. एकवीस जून रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान पीडित मुलगी घरासमोर भांडे घासत असताना आरोपी तरुण पीडित मुलीला अश्लील इशारे करून हसत होता. पीडित मुलीचे नातेवाईक आरोपीला समजावून सांगत असताना आरोपीनं त्यांना शिवीगाळ केली आणि दमदाटी केली आहे. घटनेनंतर पीडित मुलीच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी अमजद अहमद शेख याच्यावरती विनयभंग आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाघमारे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.